राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. जर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर मंडळी तो पाहून घ्या, कारण की आपण गेलो होतो गगनगिरी महाराज आश्रम खोपोली येथे आणि त्याच्यानंतर आपण गेलो होतो वरद विनायक गणपती महड येथे. तर आता आपण आलो आहोत वरद विनायक गणपती पाहायला. तर हे जे गणपतीचे मंदिर आहे हे महडला आहे. खोपोलीवरून फक्त 8 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनपासून तुम्हाला फक्त 8 किलोमीटर आहे. तर रायगड जिल्ह्यातील गणपतीचे हे देऊळ अष्टविनायकामध्ये चौथा गणपती म्हणून महाडचा वरद विनायक ओळखला जातो. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा गणपती पुराणकालीन असल्याचे सांगितले जाते. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौंडकर यांना ती येथील तलावात 1690 साली सापडली. 1725 साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महड गावही वसवले. या देवळाच्या चारही बाजूस 4 हत्तींच्या मूर्ती आहेत. 8 फूट बाय 8 फूट असलेल्या या देवळाला 25 फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटवलेला असतो. असे म्हणतात की हा दिवा 1892 पासून पेटत आहे. या मंदिरामध्ये शिवशंकराची, दत्तगुरूंची तसेच इथे गावदेवीचे देखील मंदिर आहे. तर तुम्ही ह्या मंदिरांना सुद्धा भेट द्या. इथे माझी मैत्रीण सुवर्णा, तिची मुलगी आमच्यासोबत आली होती पूर्वा. तर तिला प्रश्न पडला होता की कलेचे डोके का नाही, तर त्याबद्दल आपण उत्तर ऐकूया.
का होतं राहूचं?
हे बघ, जेव्हा अमृत मंथन केलं ना, तेव्हा अमृत समुद्रातून बाहेर आलं आणि मग सगळे देव एका साईडला अमृत प्यायला उभे राहिले आणि मग दैत्यांना तर ती नाही होतं. मग त्यातला एक दैत्य तिथे देवाचं रूप घेऊन अमृत प्यायला गेला आणि अमृताचा एक थेंब जेव्हा त्याने पिला तेव्हा देवांना कळलं, विष्णुदेवाला कळलं, मोहिनीला, की हा दैत्य आहे.
सरक
मग त्यांनी सुदर्शन चक्र पाठवून ते धड त्याचं वेगळं केलं. पण अमृताच्या एका थेंबामुळे त्यांना दैवत्व प्राप्त झालं आणि धडाची वेगळी पूजा केली जाते आणि आपल्या मुंडीची वेगळी पूजा केली जाते आणि ते ते स्थान त्यांना आपल्या देवळामध्ये मिळालंय.
म्हणून ते नवग्रहांमध्ये जेव्हा आपण बघतो ना
हा.
हा,
की ते केतूचं स्थान, तेव्हा
केतूचं होतं, केतू.
केतूचं स्थान.
या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या व्यक्तीने शोध घेतला व मूर्ती मिळाली. तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे व डाव्या सोंडेची आहे. इसवी सन 1725मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले. रायगड जिल्हा महड ते पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर खोपोली खालापूर दरम्यान हे मंदिर आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे कसं पोचायचं आणि याबद्दल अजून थोडीफार माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवणार आहे. तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे इतर व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.